नमस्कार, योगिता's किचन स्टोरीमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आज आपण अस्सल खानदेशी आणि पारंपरिक अशी मसाला खिचडी आणि कढी बनवणार आहोत. अगदी घरच्या साहित्यामध्ये तयार होते. कधी कधी रात्रीच्या स्वयंपाकाचा कंटाळा येतो, पटकन होणारं पण टेस्टी आणि मस्त मसालेदार असं काहीतरी खावंसं वाटतं. मग आपण मसाले भात किंवा खिचडी बनवतो. तेच तेच पदार्थ न बनवता आज आपण मसाला खिचडी आणि कढी बघणार आहोत. अगदी झटपट ही रेसिपी तयार होते, झटपट बनणारी आणि चवीला एकदम टेस्टी. चला तर पटकन रेसिपीला सुरुवात करूया. मसाला खिचडीसाठी काय काय साहित्य लागतंय ते बघूया. इथं मी कढीपत्त्याची पाने, बारीक चिरलेला कोथिंबीर, सुकं खोबरं मी लांब काप करून घेतलेले आहेत. त्यानंतर शेंगदाणे, 2 मध्यम आकाराचे बटाटे, हव्या त्या आकारामध्ये तुम्ही बटाटा कट करून घ्या. इथं मी लांब कापसुद्धा केलेले आहेत. त्यानंतर 2 मोठ्या साईजचे कांदे कट करून घेतलेले आणि एक मोठ्या साईजचा टोमॅटो, अर्धा इंच आलं, 8 ते 10 लसूण पाकळ्या आणि सुकं खोबरं कट करून घेतलेलं आहे. थोडे मी इथं खडे मसाले घेणार आहे फोडणीसाठी. त्यानंतर इथं मी 2 मोठी वाटी तांदूळ घेतलेला आहे. जो तांदूळ आपण खिचडीसाठी वापरतो, तुम्ही राशनचा सुद्धा घेऊ शकता. आणि 1 वाटी तुरीची डाळ. खानदेशमध्ये मसाला खिचडी बनवताना एक स्पेशल वाटण तयार केलं जातं, अद्रक, लसूण आणि खोबऱ्याचं. अजिबात पाणी न टाकता आपल्याला हे जाडसर वाटून घ्यायचं आहे. यामुळेच मसाला खिचडीला एक वेगळीच टेस्ट येते. या कन्सिस्टन्सीमध्ये वाटून घ्यायचं आहे. त्यानंतर कढी कशी बनवायची ते बघणार आहोत. इथे मी 1 पाव दही, 3 हिरव्या तिखट मिरच्या, 1 छोटा चमचा जिरं, 5 ते 6 लसूण पाकळ्या आणि छोटासा तुकडा आल्याचा. आता हे थोडंसं पाणी टाकून आपल्याला पेस्ट तयार करून घ्यायची आहे. अगदी झटपट बनणारी ही कढी आहे, वेळ पण कमी लागतो आणि चवीला एकदम जबरदस्त अशी ही कढी तयार होते. त्यानंतर एक मोठं मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे, त्यात आपण दही टाकणार आहोत. इथं मी घरगुती दही घेतलेलं आहे, दही छान आंबट आहे. त्यानंतर मोठे 2 चमचे बेसन पीठ घेतलेलं आहे, चवीनुसार मीठ आणि तयार केलेली पेस्ट टाकायची आहे. पाणी टाकायचं आहे आणि मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. एकदम पटकन हे कढीचं मिश्रण तयार होतं. सर्व बेसिक तयारी आपण करून घेतलेली आहे. त्यानंतर कुकर गॅसवर ठेवून गरम करून घ्यायचं आहे आणि मोठ्या 4 पळ्या तेल टाकलेलं आहे. तेल मस्त गरम झालं की आपण खडे मसाले टाकणार आहोत. इथं मी तेजपान, दालचिनी, हिरवी वेलची, नंतर लवंग आणि काळी मिरी घेतलेली आहे. त्यानंतर मोहरी आणि जिऱ्याची मस्त खमंग अशी फोडणी द्यायची आहे. कढीपत्त्याची पाने टाकायची आहे, शेंगदाणे टाकायचे आहे आणि मस्त 2 मिनिट परतून घ्यायचे आहे, म्हणजेच ते कुरकुरीत होतात. त्यानंतर लांब काप केलेलं सुकं खोबरं टाकायचं आहे. बारीक चिरलेला कांदा घालून घेऊया. खिचडीसारख्या पदार्थामध्ये कांदा जास्त तळू किंवा जास्त शिजवू नये, कारण तो खिचडीसोबत व्यवस्थित शिजला जातो.
त्यानंतर बटाटे टाकणार आहोत आणि टोमॅटोसुद्धा. त्यानंतर लसूण, अद्रक आणि खोबऱ्याचं आपण जाडसर वाटण तयार केलं होतं ते टाकायचं आहे. तुम्ही हे वाटण सुरुवातीला सुद्धा टाकू शकता. बऱ्याचदा काय होतं ते तळाशी चिकटतं आणि त्याची टेस्ट येत नाही. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि 4 ते 5 मिनिट मीडियम फ्लेमला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. बऱ्याचदा खानदेशी खिचडीमध्ये टोमॅटोचा वापर अजिबात केला जात नाही, पण घराघरामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने ही मसाला खिचडी बनवल्या जाते. मला पर्सनली खिचडीमध्ये टोमॅटो आवडतो, त्यामुळे मी इथं टाकलेलं आहे. जर तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही टोमॅटो स्किपसुद्धा करू शकता. मस्त आपलं इथं परतून तयार झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर इथं आपण आता पावडर मसाले टाकून घेऊयात. इथं पाव चमचा हळद, 1 चमचा धने पावडर, 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा खानदेशी गरम मसाला आणि अर्धा चमचा काश्मीरी रेड चिली पावडर. जर तुमच्याकडे खानदेशी गरम मसाला नसेल तर तुम्ही घरगुती कांदा लसूण मसाला किंवा तुमच्या साठवणीतला जो वर्षभरासाठी तुम्ही मसाला बनवता तो सुद्धा चालेल. 2 ते 3 मिनिट परतून घ्यायचं आहे. त्यानंतर डाळ आणि तांदूळ मिक्स करून मी 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घेतलेले आहे. 4 ते 5 मिनिट डाळ आणि तांदूळ मसाल्यासोबत परतून घ्यायचं आहे. ही स्टेप करणं फार महत्त्वाचं आहे, कारण यामुळे छान चव आणि खिचडीही मोकळी होते. तुम्ही बघू शकता मस्त एकजीव सर्व साहित्य झालेलं आहे. खान्देशी मसाला खिचडी बनवताना नेहमी तुरीच्या डाळीचाच वापर करावा, म्हणजे त्याने खिचडी एकदम परफेक्ट आणि टेस्टी तयार होते. त्यानंतर बारीक चिरलेला कोथिंबीर टाकायचा आहे आणि पुन्हा 1 मिनिटासाठी परतून घ्यायचं आहे. त्याने टेस्ट एकदम छान येते. मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर पाणी घालायचं आहे. इथं मी पाणी गरम करून घेतलेलं आहे. मी 3.5 ग्लास पाणी टाकलेलं आहे. तांदूळ आणि डाळीच्या 2.5 पट पाणी घालायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता कलर किती मस्त आलेला आहे. थोडंसं चटपटीत बनवण्यासाठी मी चाट मसाला टाकत आहे आणि फोडणीच्या वेळेस मी हिंग विसरले होते, तो आता घालत आहे. झाकण लावून मीडियम फ्लेमला आपल्याला 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे. खिचडी शिजते तोपर्यंत आपण खानदेशी कढी बनवणार आहोत. त्यासाठी एका भांड्यामध्ये मी तेल घातलेलं आहे. तेल व्यवस्थित गरम झालं की जिरं मोहरीची मस्त खमंग फोडणी द्यायची आहे. त्यानंतर कढीपत्ता टाकायचा आहे. लगेचच झाकण ठेवते, नाहीतर तेल आजूबाजूला उडतं. इथं मस्त कढीपत्त्याची फोडणीसुद्धा बसलेली आहे. त्यानंतर थोडंसं हिंग, हळद, तयार केलेलं कढीचं मिश्रण टाकायचं आहे. अगदी झटपट ही कढी तयार होते. त्यानंतर आपल्याला कढी पातळ किंवा घट्ट पाहिजे त्यानुसार पाणी घालायचं आहे आणि मस्त मीडियम फ्लेमला कढी उकळू द्यायची आहे. तुम्ही बघू शकता किती मस्त अशी पटकन बनणारी झणझणीत अशी खानदेशी कढी आपली तयार झालेली आहे. अजिबात ही कढी फुटत नाही आणि कमी वेळात ही कढी बनून तयार होते. इथं आपली खानदेशी कढी तयार झालेली आहे. त्यानंतर दुसऱ्या साईडला आपली खिचडीसुद्धा तयार होत आहे, तुम्ही बघू शकता.
इथं मस्त असा आपला खानदेशी बेत तयार झालेला आहे. मीडियम फ्लेमला मी 3 शिट्ट्या काढून घेतलेल्या होत्या. कुकर थंड झालेला आहे, आपण चेक करूया. तुम्ही बघू शकता किती मस्त अशी आपली अस्सल खानदेशी झणझणीत अशी मसाला खिचडी तयार झालेली आहे. मस्त मोकळी झालेली आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर आता आपण नागलीचा पापड भाजून घेऊया. मसाला खिचडी असली की खानदेशमध्ये नागलीचा पापड हा असतोच असतो. हा पापड एकदम टेस्टी लागतो. हे पापड मला दरवर्षी माझ्या सासूबाई पाठवतात. उडदाचा पापडसुद्धा मी भाजून घेणार आहे. मीडियम फ्लेमला हे पापड भाजून घ्यायचे आहे, तुम्ही बघू शकता. घडी घालून घ्यायची आहे. इथं आपले पापडसुद्धा भाजून तयार झालेले आहे. चला तर मस्त खानदेशी बेत आता सर्व करूया. इथे आपण झणझणीत खानदेशी मसाला खिचडी सर्व करतोय. एकदम पारंपरिक पद्धतीने आपण बनवलेली आहे. बारीक चिरलेला कोथिंबीर टाकायचा आहे. त्यानंतर खानदेशी कढी सर्व करणार आहोत. एकदम परफेक्ट चवीची ही कढी तयार होते. लोणचं, कांदा आणि पापड, अस्सल खानदेशी मस्त झणझणीत असा आपला बेत तयार झालेला आहे. रात्रीच्या जेवणासाठी किंवा संडे स्पेशल तुम्ही ही खिचडी बनवू शकता. वरनं तेल टाकायचं आहे आणि कढीसोबत ही मसाला खिचडी खायची आहे. एकदम टेस्टी आणि जबरदस्त अशी ही मसाला खिचडी आणि कढी आपली तयार झालेली आहे. दुसऱ्या दिवशीसुद्धा ही मसाला खिचडी एकदम टेस्टी लागते. तुम्ही एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करा. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक, कमेंट, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपी मी तुमच्यासमोर घेऊन येणार आहे. Thank you for watching. भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत.